हा अंकल सारखं दिसतो तू,
आमच्याकडं तवा
त्यांच्या घराच्या बाहेर नाही गेले त्या.
अंकल सारखा दिसतो तू.
हा.
हा सनी अंकल सारखं दिसतो बया.
नाही तर घालून टाकायचा की.
आता मला यायचंय काय ती बारी खाईन.
हं. हा बारीक आहे, माझ्या मापचा आहे.
साक्षी सारखं व्हायला काय झालं गोरं पान तुला?
मला येतोय वेळ.
हा चुलत्यासारखा दिसायला लागला काळा भंगार.
मी घेतलाय की मग आपल्याला
घेतला का?
आपला सन्या पण बारक्यापणी असाच होता बघा.
गेल्या वर्षीच घेतलाय ना आता मी.
आणि टिकला एवढा मोठा लावून नटापटा करून झोपलाय
चला मग आता येत.
म्हणलं आता किती बरं राघूला म्हणलं, अगं ललिता आली वैर तर वा.
निवांत. आवडलं का शर्ट? शर्ट आवडलं तुला?
म्हणलं ये ना इकडं काय आहे ना, मला बरं वाटेना तिला.
पॅन्ट नाही आणली आजीनं? आजीनं पॅन्ट नाही आणली बाबू.
वर इथं आल्यावर झालं, तिकून चांगले आलते.
हा
आता आजी का नाही नवीन कपडे आणून तुला बसायसारखं.
इथं आल्यावर तेव्हा काय तापन संडास सर्दी डोकं जामच झाले.
तुझ्या मम्मीनं चुकी केली रे पिलो. तुझी मम्मीनं येऊन दिलं नाही मला इकडं.
मग बरं नाही म्हणल्यावर म्हणलं आता तवा यायची तवा येईल म्हणलं इकडं.
भूक लागली, खाऊ द्यायचं?
नाही लेक काय यायचंय
मम्मीनं येऊन दिलं नाही. मम्मीला वाटत होतं पोरक तसंच लपवून ठेवा, आजीला नाही बघून द्यायचं बाळाला.
जाम झाले म्हणून उठलेच नाही. त्या घरी पण नाही गेले अजून. खटा कुठं घेतल्यात तरी नाही गेले. भाऊजींना परवा म्हणलं मी नाही जात म्हणलं, तुम्ही तर जाऊन या.
बघ तो सुद्धा गप्पा मारायला लागला माझ्या संग.
मग काय माहित भाऊजी बी गेलं का नाही.
आत्या आत्याकडे बघ, आत्याकडे बघतो, आत्याला नजर लागल.
तर आता झालंय वाटतं काम चालू केलंय, अर्ध झालं वाटतं. मग हिला म्हणलं चल येऊ तरी उभ्या उभ्या. मग ही म्हणले इथं कपडे घेऊ आणि मग जाऊ.
आत्याला बघतो, आत्याला नजर लागल बाळा,
आता त्यांच्यापाशी कोण आहे?
काय बारक्याच बाप आहे वाटतं.
आत्याला नजर लागते.
होय.
हं. मी गेले नाही अजून, निघाले आता. मग अजून बी कपडे घेऊन इकडं जातोय का इकडं जातोय माहित नाही.
कुठे गेला सनी अंकल? हा कुठे गेला? घेऊ उचलून, उचलून घेऊ आणि चला चल उचलून घेऊ.
आता हिच्या ह्याच्यावर आहे.
तिकडे कधी येतो ए आरुष? कधी येणार तिकडं? घरी चालायला लागल्यावर या पापा करत. अ, भूक लागली?
चल रे परत येऊन बोल.
हा चला
ती इथंच असं आता साक्षी नाही जायची.
सन्या, सन्या घे आपल्या संग, चल चल बाळ घे आपल्या संग.
असंच येऊ मग त्या सणाला
जीव दे की त्याला अगं.
त्याला काय जेवायला त्याला दात आहेत बे तवा.
कपडे घ्यायचे
दूध पिन की.
चल आपल्या घरी आहे दूध, शिर्डी बांधून ठेव तिथं ना.
आणि तिथं नाही घेतले तरी जीव तर जाईल.
पप्पाला सांग म्हैस आणायला एखादी.
म्हैस दूध पितं का कवा?
मग कशाचं दूध पितात?
गाय हाच पिऊ दे, म्हैशीचं कशाला?
जाऊ दे कशाचं बी घे, घे आपलं ते ते नाही नेऊन दिलं नाही ना आपल्याला त्या दिवशी
म्हैशीचं काय भांगडीन
तो का अंकल म्हणून हाका मारतोय तुला.
जाऊन तो का अंकल म्हणतोय तुला.
घे बाबा तू.
तुला ना गं घेऊ वाटत नाही का?
वजन किती आहे अगं? माझ्यापेक्षा लय ताकदवर आहे. मी आलेलं होते मला दिलेला.
हार फाईट देईन तुला. लातच मारली वय काय रे पिल्या?
नाही. हो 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 खाताने हो खाताने
आरुष अंकलला मारलं?
आठ किलोचा आहे त्याचा.
असंच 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 करायचं.
अरे ते खेळत आहे, ते लात नाही मारत.
किती किती बारक आहे.
किती बारकूस न
किती न कसला बार.
हम्म खेळू दे त्याला आता, त्याला भूक पण लागली. चला बाळ बघितलं आता, लय दिवस झालं, तीन महिने ठे हे करत होती बाळ बघायचंय, बाळ बाळ बघायचंय, तुम्हाला दाखवायचं पण काय दाखवणं नाही झालं.
मम्मी मी पण येऊ.
आज मुहूर्त लागला.
बघू का अभ्यास?
आंघोळ केलीस का नाही का? तसं बसलाय पारुश्या. आमच्यातली पोरं का नाही पारुशीच असते ती बघा, इळाना माळ बळबळ त्यांना आंघोळ्या घालायला लागते त्या. हा की ते दादा मोठे पण तसेच करते ती. या सण्याला सुद्धा तोंड खंगळून जातो बघ ते शाळेत. आज केली वाटतं त्यानं बी आंघोळ.
राहिलेला का?
काय आहे क्या कर रही है?
काय बसले दार खिडक्या कुलूप लावून, मग गिरायकांना कसं करायचं?
मोबाईल बघत.
आठवड्यातून चार बार तर आम्हाला तुमचं तोंड बघायला लागतंयच.
क्या देख रही है?
ती आली नाही सव्वीस जानेवारी. लेकानं माझा डान्स घेतला. मॅडम शेरवानी काढा. तर सन्याने डान्स घेतला या.
पुढची पांढरी किती
हा, तर सन्यासाठी शेरवानी घ्यायची. तर चला आपण शेरवानी बघू.
पुढची पांढरी आणि एक पट्टा घे बघ, पट्टा हिती लाव.
काय साधाच घ्यायचं. हो का स्वेटर सापडला. ह्यो स्वेटर माझा हरवला होता, ह्यांच्या इथं काल गाडीवर ठेवला.
ती जेवतीस आय धर ले खाल ती घर.
छोट्यांच्या आहेत का हे? लागली मागायला.
छोट्या पोरींच्या आहेत काय म्हटलं?
ते घे आणि तिकडं पलीकडल्या घरात जा, दुकानात जाऊन बघ.
आया पडलं.
सांडली चपाती.
नाही सांडली, नाही सांडली, जा.
ठीक आहे.
हो धर, हो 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 इथे चपाती नीट नी. तर काल दवाखान्यात जाताना इथं एक गाडी होती आणि त्या गाडीवर का नाही गडबडीत तिकडं पण मला बोलवलं, इकडं पण जायची गडबड होती, परत ह्यांच्या संग बोलायचं होतं आणि त्या गडबडीमध्ये जे स्वेटर ठेवला
लाईट लाव. लाईट गेली. काढू का?
काढा.
काय
काय माहिती काय काय असं ना, काढा तर ड्रेसच आहे.
काढू का?
हा
थांबा, नाही पाडत.
तर ते स्वेटर मी त्या गाडीवर ठेवलं आणि गेले तसेच निघून. ह्यांना बी ह्यांच्या पण हातात दिला नाही मी ते स्वेटर आणि गेलो तसंच. संध्याकाळी लागायला लागलं गार. आता गार लागायला लागल्यावर सकाळी आले दुकानाला, तिथं त्यांना विचारलं स्वेटर आहे का. आधी बहीला विचारलं, बही म्हणलं इथं नाही राहिला असता तर ठेवला असता.
नाही
गेल्या वेळेस पण स्टॉल राहिला होता माझा इथं दुकानात, कशाला तर पाण्याला का कशाला आलते.
ती नाही बसला मला.
तिथं पण हाय का बघितलं त्या सियाच्या मम्मीकडं, तिथं बी नाही. इतकं टेन्शन आलं मला. शंभर वेळा तर मी विचार केला की माझा स्वेटर कुठे गेला. आणि माझा स्वतःच्या पैशाचा असला असता ना तर मी विषय सोडला असता. स्वतःच्या पैशाचा असता तर विषय सोडला असता. पण ही का नाही मला उज्ज्वला ताईनं गिफ्ट मध्ये दिलेला आहे आणि मला लय आवडतो. आणि सहजासहजी असं स्वेटर भेटत पण नाही बरं का, तसलं जर्किंग भेटतात, हे स्वेटर भेटत नाही.
एवढंच आहे त्यांनी पहिले तसंच आहे.
ह्याचं किस ही मला लय आवडतात. आता ह्याला धुवावं लागन, मातीत पडला होता वाटतं. हो का, तसला घाण झाला.
हम्म.
त्या दिवशी मी घातला होता, कसा होता काळा भंगार नुसता. त्याला मी काळी टोपी घेतलेली आहे. हा बघा, उज्ज्वला ताईनं मला गिफ्ट मध्ये दिलेला आहे. मी कवापासून थंडीतच फक्त काढते, लय थंड वाजायला लागली तरच घालते. तर आपल्या सण्याला इथं हे घ्यायचं चालू आहे, काय म्हणतात ते शेरवानी.
त्यात आहे ना.
तर चला आपण शेरवानी बघू. पांढरीच घ्यायची. लाईट लावा की,
लाईट गेली आहे.
लाईट गेली मग अलीकडे की जरा. तिकडं का एवढं कोपऱ्यात बसलाय लपून. आमच्यातलं फेमस दुकान आहे बघा हे, मग भाळवणी गावात आहे का नाही. काय झालं नाही का बसला?
कुठं ना बाबा आहे.
लय मोठा होतोय.
भगव्या कलरचं हे आहे का ओढणी?
दोन दिवस सांगितलं असतं, दोन चार दिवस हा, म्हणजे आणले असते.
बापू बापू आपला बापू.
जर मोठा का असं ना जयंतीला बी घालाय होईल किंवा
येईल.
उठसा नाही उभा राहा.
ते येतंय. येतो. एवढा मोठा असू दे की.
असं नाही की वर खावायला येईल.
अयो, माझं सगळं मोठंच घेते बघ तू तर.
बूट आहे ना काळा शाळेत भेटलेला,
हाय. हाय की.
कुठं आहे?
हाय कपडा खाली.
कपाटावर ठेवलाय आम्ही.
मला तर काय माहिती नाही. दे.
स्पायडरमॅनचा.
द्यायचा म्हणजे द्यायचा, द्यावाच लागतो. लय हे वरच बघा की घा- सनिया, ते तू खेळायला आलाय का कपडे घ्यायला आलाय ते सांगा अगोदर.
कपडे घ्यायला.
उभा राहा, उभा राहा.
उभा राहा. ती ते अंगातला हसवाल काढ, काढते हसवाल वरच.
जॉकेट काढते ती जॉकेट काढते.
हसवालच म्हणते का आपण?
धर ग काय वे बसतंय आहे का नाही?
अगं पण सान्याचं नाही, पण पोरींना बघ की आधी. त्याला काय, त्याला हाय ते.
हे आहे की.
कावीला पण ह्यातलंच घेऊ आहे का नाही?
पोरींना पाहिजे.
ए नको बाई तसलं मला.
कुठला डान्स घेतलाय?
होय, असलं आहे की घरी.
कुठला डान्स?
काय
डान्स कुठला घेतलाय?
श्री गणेशा
हे आहे की घरी असलं.
खराब झालाय आता.
अगं नाही घ्यायचं का सांग तुला?
मोठं.
मुलींना बी असं शेरवानी द्यायचं का?
हा मग आता कुठं जाता?
बाबा वजन.
अय पांढरं टॉप घे मम्मी, असलं शर्माने बरोबर आहे नको.
शेरवानीला जा.
ही छोटा आहे.
बरं राहू द्या, थोडासा मोठा होतोय हा.
छोटा वालाच द्या बाबा, छोटा वालाच द्या, मोठा नको.
मग ती लई छोटा आहे.
ती टिप साईड बाउंड्री टिप मारा की होय.
असू दे.
ती उभी करावं लागेल त्याला, टाचावं लागेल.
कुणाकडे न्यायचा?
मम्मी सन्माचा फोन आलाय.
लय बारका आहे का?
मम्मी
खराब झालेला.
होय.
मम्मी ओ, मम्मी
ही लय बारका आहे का?
हा
सन्माचा फोन आलाय.
लयच.
नको उचलू.